नमस्कार मंडळी, मी MADHAVI SOMAVANSHI माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते.
तर आज मस्त पोहे बनवलं होतं नाश्त्यामध्ये, तर नाश्ता करून घेतला. हे गेले दवाखान्यामध्ये, मग भाजी टाकून घेतली वड्यांची. तर स्वयंपाकाचे भांडे बाकी होते बाकीचे, ते घासून घेतले. नाश्त्याचे, चहा पाण्याचे सगळे भांडे पडले होते, तेही घासून घेतले. पोळ्या ते आले तेव्हाच बनव बनवायच्या होत्या मला, तर सगळे भांडे व्यवस्थित घासून घेतले. किचन ओटा बी क्लीन करून घेतला. मग टेन्शन राहत नाही ना मग भांडे घासले गेले तर. आणि उद्यासाठी ना मला
तर उद्यासाठी मला मठ टाकायचे होते पाण्यामध्ये, तेही टाकून घेतले. मग कसं भाजीचं टेन्शन राहत नाही ना. पण आज मठ टाकून दिले, रात्रीला बांधून ठेवून दिले त्यांना. मग मस्त कोंब फुटून जातील, तर सकाळी भाजीला कामात येतील. तर जे भांडे घासले होते ते रचायचे बाकी होते, तेही रचून घेतले. मग कसं पसारा दिसत नाही किचन ओट्यावर. आणि मी टबमध्येच भांडे ठेवते, याच्यामुळे ना किचन ओटा ओला होत नाही. मग नाही तर पूर्ण किचन ओटा ओला होऊन जातो. मग टबमध्ये राहिलं ना तर टबमध्येच पाणी राहतं. तेवढ्यात हे येऊन गेले दवाखान्यामधनं घरी. तर गरम गरम पोळ्या पोळ्या बनवून घेतल्या मस्त.
गरम गरम
माझ्या मुलीचं जेवण झालं होतं, तिच्यासाठी पराठाच बनवला होता. तर तिला भूक लागून गेली होती, मग तिला पहिले जेवण करून घेतलं तिने. मग आमचं बाकी होतं, मग ते घरी येऊन गेले लगे पोळ्या बी बनवून घेतल्या मस्त गरम गरम.
पोळ्या
तर झाल्या, पण भाजीचं काय, वड्यांची केली होती, पण मला माहीतच नाही ती अशी होऊन जाईल. तर बघू शकता तुम्ही, यांना जेवण वाढायला गेली मी तर भाजीचा तर पूर्ण सत्यानाश झाला होता. बघा तुम्ही, पूर्ण भाजीचा गाराच होऊन गेला. तर व्यवस्थित झाली होती, पण माहिती नंतर कसं काय ती असं गारा होऊन गेला. मग यांनी दूधच दूध पोळीच खाल्ली, सगळी भाजी वाया गेली. कोणीच खाल्ली नाही, मीही खाल्ली नाही, तर सगळी फेकून दिली होती मी. आणि मन नाराज होऊन गेलं होतं की एवढी भाजी केली आणि सगळी फेकली गेली म्हणून. आणि त्यांचं बी पोट भरलं नव्हतं. भाजी एका भांड्यामध्ये काढून दिली आणि साईडला ठेवून दिली. आता उद्याच तिला टाकावी लागेल, कारण इथं टाक टाकायला पण जागा नाही. कचरेवाले येतात तेव्हाच ती टाकावी लागते. असो, ती साईडला ठेवून दिली. किचन ओटा सगळा क्लीन करून घेतला. भांडे तर बाकीच होते जेवणाचे, पण पहिले मी सगळ्यात पहिले तर किचन ओटा क्लीन करते, मग त्याच्यावर घाण दिसत नाही म्हणून. किचन ओटा क्लीन झाला लगे भांडेही घासून घेतले. तर आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. न चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे मोठा, मी छोटे ब्लॉग.